ऊसतोड मुकादम ते खंडणीखोर असा गुन्हेगारीचा आलेख असणारा sudarshan ghule नेमका आहे तरी कोण? मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन अपडेट समोर येत आहेत. walmik karad याच्या अटकेनंतर तपासाला वेग आलाय. आतापर्यंत जे तीन फरार आरोपी होते त्यातील दोन जणांना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलं आहे. sudarshan ghule हा walmik karadपेक्षा डेंजर आहे असं का म्हटलं जातंय, त्याचीच ही ए टू झेड स्टोरी आज आपण पाहणार आहोत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता सव्वीस दिवस उलटून गेलेले असताना या घटनेतील मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणात संतोष देशमुख यांचं अपहरण करून निर्घृण हत्या प्रकरणी सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील सुद सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले आणि विष्णू महादेव चाटे या सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील काही जण फरार होते. पोलिसांनी महेश केदार, जयराम साठे, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे यांना अगोदरच अटक केलं होतं. मात्र मुख्य आरोपी sudarshan ghule, कृष्णा आंधळे हे फरार होते. पोलिसांनी त्यांना पकडून देणाऱ्याला बक्षीसही जाहीर केलं होतं. त्यातील sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांना पकडण्यात यश आलं आहे. मात्र अजूनही कृष्णा आंधळे फरार असल्याचं सांगितलं जातंय. आता पाहूयात हा sudarshan ghule नेमका आहे तरी कोण, त्याचा इतिहास काय आहे आणि तो वाल्मिक कराडपेक्षा डेंजर कसा आहे. जेमतेम सातवीपर्यंत शिकलेला सुधीर घुले हा लहानपणापासूनच त्याच्या डोक्यात नेतेगिरी, भाईगिरी अशा गोष्टी होत्या. त्याचे वडील वारल्यामुळे त्याच्या घरात आई आणि तोच होता आणि त्याला सतत बड्या नेत्यांप्रमाणे मिरवायला आवडायचं. तो सोबतच ऊसतोड मुकादम म्हणूनही काम पाहत होता. ऊसतोड मुकादम म्हणून काम पाहत असताना वाल्मिक कराडचा खास असलेला विष्णू चाटे याच्यासोबत त्याचा संपर्क आला आणि तिथूनच तो वरिष्ठ नेते जे कामं सांगतील ती कामं करायचा. जसं की धमक्या देऊन वसुली करणं आणि चोरी करणं अशा प्रकारचे गुन्हे सुदर्शन घुलेवर होते. एका वर्षात सुदर्शन घुलेवर तब्बल दहा गुन्हे नोंद झाले होते. massajog येथे पवनचक्की उभारण्याचं काम चालू असताना तिथे खंडणी मागण्यासाठी sudarshan ghule गेला असता तिथेच त्याचा आणि सुरक्षा रक्षकाचा वाद झाला आणि तेथील ग्रामस्थ मध्यस्थी करण्यासाठी आले. त्यावेळी तिथे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हेही मध्यस्थी करण्यासाठी आले होते. याचाच व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आणि यातून आपला अपमान झाला असल्याची भावना मनात धरून त्यानं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून खून केला असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. हे प्रकरण भाजपचे आमदार सुरेश धस यांनी उचलून धरलं आहे. त्यांच्या सांगण्यानुसार sudarshan ghule हा केवळ प्यादा आहे, मुख्य आरोपी हा आका आहे आणि मी ज्याचा उल्लेख आका असा करतो ते आकाच मुख्य आरोपी असल्याचं त्यांनी सांगितलं. बाकीचे सर्व प्यादे आहेत.
त्यांना जे सांगितलं जातं तसं तसं ते करतात. मुख्य आरोपी हा आका आहे, मुख्य आरोपी sudarshan ghule आहे असं म्हणू नका. sudarshan ghule हा फक्त अंमलबजावणी करणारा आहे असं सुरेश धस यांनी सांगितलं. आता sudarshan ghule हा पोलिसांच्या अटकेत आहे. मात्र यावर तुम्हाला काय वाटतं की या प्रकरणात मुख्य आरोपी हा sudarshan ghule आहे की walmik karad आहे, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.